नवापूर शहरात भव्य श्री रूप महापुराण कथेचे आयोजन राष्ट्रीय संत परमपूज्य श्री ललितजी नागर महाराज मध्य प्रदेश यांचे नवापूर शहरात सात दिवसांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर समिती व रुद्ररूप ग्रुप नवापूर आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे आजपासून श्री शिवाजी हायस्कूल शाळेच्या प्रांगणात सलग सात दिवस कथेचे आयोजन करण्यात आले आहे याच अनुषंगाने आज सकाळी शिवमहापुराण संदर्भात कलश यात्रा काढण्यात आली सदरची कलश यात्रा श्री द्वारकेश्वर मंदिरापासून तर श्रीराम मंदिर गली सरदार चौक या भागातून काढून सदरची कलश यात्रा ही श्री शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात समापन करण्यात आली सदरच्या कलश यात्रेच्या मार्गात महिलांनी जागोजागो रांगोळीने रस्त्यावर सजावट केली होती महिलांनी आपल्या डोक्यावर शिवमहापुराण घेऊन संपूर्ण कलशयात्रेत भजनाच्या संगतीने आनंद घेत महिलांनी भजनाच्या तालावर ठेकादारात सदर कलश यात्रेत सामील होऊन आनंद घेतला या कलशयात्रेत महादेवाचा जिवंत देखावा सादर केला होता यावेळी शहरातील महिला आबालवृद्ध तसेच तरुण मंडळींनी या, मैला अबाल या कलश यात्रेत सहभाग नोंदविला व श्री द्वारकेश्वर मंदिर समिती व रुद्र ग्रुप आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने असे आवाहन करण्यात आले की शिव महापुराण कथेच्या संध्याकाळी श्री शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात शिवमहापुराण कथेच्या भक्तिमय वातावरणात आनंद घ्यावा अशी विनंती सदरच्या समितीकडून करण्यात आली आहे याबाबत समितीच्या वतीने आपली प्रतिक्रिया नोंदवण्यात आली आहे परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित नवापूर तालुका प्रतिनिधीश्वर महादेव मंदिर समिती तसेच ग्रुप तर्फे या ठिकाणी भव्य दिव्य श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन केलेले आहे पाच एप्रिल तर अकरा एप्रिल या कालावधीमध्ये ही कथा होणार आहे तसेच ही कथेला राष्ट्रीय संत श्री ललितजी नागर महाराज या ठिकाणी कथाकार आहेत या कथेला सगळ्यांना आव्हान करण्यात येते की सायंकाळी सात वाजेला ठीक समस्त नवापूर नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे तसेच आ, कलश यात्रेच्या आत्ता या ठिकाणी समारोप झालेला आहे सायंकाळी ठीक सात वाजेला या ठिकाणी कथेला सुरुवात होणार आहे त्याचप्रमाणे सहा तारखेला अर्धनारेश्वर महाराज याविषयी कथा सांगितली जाणार आहे तसेच सात तारखेला शिवपार्वतीचा विवाह होणार आहे गणेश जन्म उत्सव होणार आहे कार्तिक जन्म उत्सव होणार आहे गणेश सिद्धि विवाह होणार आहे त्याचप्रमाणे चंचुलीपत्र उद्धार शिवमहापुराण पूर्ण होती आणि फुलांची उधडण आणि महाप्रसादाचा भंडारा कार्यक्रम या ठिकाणी ठीक अकरा तारखेला घेण्यात येणार आहे तरी नागरिकांना आव्हान करण्यात येते की या ठिकाणी ठीक सायंकाळी सात वाजेला जास्तीत जास्त संख्येने कथा प्रवचन ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावे समितीतर्फे धन्यवाद